ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 taas यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
उपप्रादेशिक अधिकारी प्रदूषण नियंत्रण महामंडळ नाशिक जिल्हा यांना गंगा गोदावरीच्या पाण्याची फेरतपासणी करून अहवाल नाशिककरांच्या समोर सादर करण्याबाबत काँग्रेसच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळानं जानेवारी ते डिसेंबर 2024चा गंगा गोदावरीच्या पाण्याचा अहवाल नुकताच सादर केलाय. त्यामध्ये गंगा गोदावरीचं पाणी पिण्यायोग्य आहे असं अहवालामध्ये म्हटलंय. मात्र ज्या ठिकाणचे पाण्याचे नमुने प्रदूषण नियंत्रण महामंडळानं घेतले आहेत ते तपासलं आणि त्या ठिकाणच्या परिस्थिती पाहता खरंच प्रदूषण नियंत्रण महामंडळानं तेथीलच पाण्याचा नमुना घेऊन त्याची तपासणी केली आहे का, असा सवाल याप्रसंगी उपस्थित करण्यात आलाय. दक्षिणेकडची काशी समजली जाणारी गंगा गोदावरी माता ही नाशिक शहरामधनं पुढे जाते आणि गोवर्धन गाव ते ओढ्यापर्यंत म्हणजेच नाशिक महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये महानगरपालिकेचे अनेक ड्रेनेज लाईन या गोदावरी नदीमध्ये जॉईंट केलेले आहेत. सर्वप्रथम प्रदूषण नियंत्रण महामंडळानं महानगरपालिकेला कायदेशीर नोटीस देऊन त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई करणं अपेक्षित असताना तसं कुठंही होताना दिसत नाही. आणि प्रदूषण नियंत्रण महामंडळानं कुठल्या पाण्याचे नमुने घेऊन तपासले आणि ते पाणी पिण्यायोग्य आहे याचा खुलासा त्यांनी करावा अशी मागणी देखील काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं करण्यात आली आहे. ज्या पद्धतीनं प्रदूषण नियंत्रण महामंडळानं गंगा गोदावरीच्या पाण्याचा अहवाल सादर केला आहे तो कुठेतरी संशयास्पद वाटतो. त्यामुळे आता चालू स्थितीमध्ये गंगा गोदावरीचं पाणी घेऊन त्याचा अहवाल नाशिककरांच्या समोर सादर करण्याची मागणी नाशिक शहर काँग्रेस सेवा दलाच्या वतीनं या प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या प्रादेशिक अधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी शहर अध्यक्ष नाशिक शहर काँग्रेस कमिटीचे आकाश छाजेड, शहर अध्यक्ष नाशिक शहर काँग्रेस सेवा दलाचे डॉक्टर वसंत ठाकूर, विजय पाटील, गौरव सोनार, संतोष हिवाळे तसेच संदीप वाघ, इम्रान अन्सारी, शेबाज मिर्झा, सिद्धार्थ गांगुर्डे, अशोक लहामगे तसेच अरुण जाधव, उमेश चव्हाण आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
गेल्या काही दिवसापूर्वी या MPCBच्या माध्यमातून एक अहवाल नाशिककरांच्या समोर आला आणि नाशिकच्या गंगा गोदावरीच्या रामकुंडा परिसरातील पाणी हे पिण्याच्या योग्य आहे असा अहवाल जानेवारी 2024 ते डिसेंबर 2024 या काळात या पाण्याचा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पातळीचा पिण्याच्या जोगे योग्य आहे असा अहवाल जाहीर करण्यात आला. खरं तर हा अहवालच संशयास्पद आहे. नाशिक शहर काँग्रेस सेवा दलाचं मी मनापासून अभिनंदन करतो की लोकांसमोर हा प्रश्न त्यांनी मांडला, कारण की आज आम्ही त्याच गंगा गोदावरीचं रामकुंडाच्या परिसरातील पाण्याची बाटली आत्ताच नियमाला प्रादेशिक अधिकाऱ्यांना आम्ही ती सुपूर्द केलेली आहे. आणि काय पाण्याची अवस्था आहे, तुम्ही लोकांच्या जीवाशी कसं खेळता आहे, त्या पाण्याची अवस्था इतकी वाईट आहे की ते पाणी पिलं तर लोकांना आजार होतील, परंतु चुकीचे अहवाल, संशयास्पद अहवाल जाहीर करून नाशिकच्या नागरिकांची जी दिशाभूल केली जाते त्याबद्दल आज आम्ही प्रदूषण नियामक महामंडळाला निवेदन सादर केलेलं आहे. ताबडतोब पाण्याचे परत पुरावे घ्यावे, परत नमुने घ्यावे, ते तपासावे आणि खरा अहवाल लोकांसमोर, नागरिकांसमोर सादर करावा म्हणून निवेदन दिलेलं आहे. हा जर एका आठवड्यात जर हा आला नाही अहवाल नागरिकांसमोर या पाण्याचा, तर याच्या पुढचं आंदोलन उग्र होईल, कारण हे लोकांच्या जीवाशी खेळण्याचा ही जी प्रयोग आहे, ही त्यांच्या जे प्रयोगशाळेमध्ये हे चालू आहे हे अतिशय निंदनीय आहे. त्यामुळे याच्या पुढचं आंदोलन अतिशय प्रखर होईल.
किरण आहेर, c 24 taas, Nashik. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.